वाह, पाड आहे का चव्हाण साहेब?
हो, पाड आहे, पाड आहे.
बरं.
आत्ताच पडलेला
अरे वा, भारी कार्यक्रम आहे यार. केशर.
आहे. केशर.
एक नंबर कार्यक्रम आहे. मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे 7. आपण बघू शकता हा उगवतो सूर्य या ठिकाणी. एवढा बघा ना, सकाळी 7 वाजता आपण आंब्याच्या बागेत येऊन हा पाड आंबा खाणे म्हणजे काय सुख असतंय. मी कोणाला जळवत नाही आहे, एक तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. Let's go. वाह, अप्रतिम यार. काय बघा ना, म्हणजे हा कलर बघायचा बघा, एकदम याला कसल्याही प्रकारचं केमिकल वगैरे काही यूज झालेलं नाही.
राऊंड मारतो पण खाली पडलं बघा.
बघा ना, मोठी मोठी झाडे, 25 वर्ष जुनी झाडं आहेत.
पाटील, तेव्हा तिथं नीलम आहे बघा कलमी.
म्हणजे सांगायचं तात्पर्य, हे खावा यार, काय खाता ते सगळं केमिकलनी सगळं भरलेलं बरबटलेलं आणि शरीराचं एवढा आपल्याला सांगा ना, अब्जो रुपये दिलं तर हे शरीर मिळत नाही. हे मला त्या दिवशी समजलं ज्या दिवशी स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेबांची डेथ झाली. काय कमी होतं सांगा त्या माणसाकडे, एवढा पैसा, एवढं सगळं ओळखी, तरी ते गेले आपल्यातून बिचारे. सांगायचं तात्पर्य की चांगलं खा यार, आपलं एवढं निरोगी शरीर आहे तर त्याला जपा, असलं नॅचरल खा. खूप thank you, धन्यवाद, काळजी घ्या सर.
पाटील भेटी काढू का ते? वर रंगलेला कलर निघालाय का मग?
बघा यार, वा काय गोडवा आहे, साखर आहे यार, साखर, लाजवाब. खरंच तुम्हाला हा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की केळगावमध्ये या ठिकाणी आमचे मित्र विक्रमजी सूर्यवंशी, सॉरी विक्रमजी चव्हाण यांच्या शेतात येऊन खा. खूप छान. हे बघा, या ठिकाणी आंबा उतरवण्याचं काम चालू आहे. हे आहेत माझे मित्र विक्रमजी चव्हाण साहेब केळगावकर. तर चव्हाण साहेब, आता आपल्याला हे सगळं सांभाळायचं म्हणल्यावर वेळ पण तेवढाच लागत असेल, तर कसं काय मॅनेज करता तुम्ही हा वेळ, कसं काय, अजून थोडंसं सांगा की मला.
बोला. हो हो, वेळ लागतो. सकाळच्या वेळी मी असतो, दुपारनंतर घरचे आई वडील वगैरे असतात.
बरं, म्हणजे दिवसभर तुम्ही नसता?
दिवसभर मी जॉब.
अरे वा, जॉब करता तुम्ही कुठे?
हो. मी MRC करतो, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, फार्मास्युटिकल कंपनी.
वाह, व्हेरी गुड यार. बघा ना मित्रांनो, म्हणजे जॉब करत करत हे आमचे मित्र हे सगळा पसारा हा मॅनेज करतायत, म्हणजे खूप मोठी चॅलेंजिंग गोष्ट आहे यार, कौतुकास्पद आहे भरपूर. तर खरंच आपलं या ठिकाणी.